नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 30 मार्च रोजी भव्यदिव्य असं भोईराज केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, यावर्षी त्यांचं चौथं पर्व आहे. मागील 3 पर्व सुद्धा अतिशय उत्तमरित्या या आयोजकांनी पार पाडलेली आहेत. तर आपल्यासमवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
संजय भोकरे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त मैदान आयोजित केलं आहे?
आपलं मैदान गुढीपाडव्यानिमित्त आयोजित आहे.
बरं, हे कितवं वर्ष आणि कितवं पर्व आहे तुमचं दादा?
हे चौथं वर्ष आणि चौथं पर्व आहे.
बरं, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमचं मंडळ कार्यरत असतं, कशा पद्धतीने इथून पाठीमागची 3 मैदानं झालेली 3 वर्षाची?
आपल्या मंडळामध्ये जेव्हा बैलगाडा शर्यत होतात त्यावेळेस कुठल्याही बैलगाडावरती अन्याय वगैरे काही होत नाही. जे महाराष्ट्र राज्य शासनाच्या आयोजनानुसार आहे, नियमावलीनुसार, त्या नियमावलीनुसार आपण मैदान पूर्ण करतो.
बरं, काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानात सहभागी होण्यासाठी आणि नोंद करण्यासाठी?
आमच्या मैदानाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या. आमचं मैदान रितसर होतं, कुणावरही अन्याय केला जात नाही.
चालतंय, धन्यवाद दादा. आपलं नाव दादा?
माझं नाव पियुष सागळे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदानाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
मैदानाची तयारी ही 80% झालेली आहे. 20% फक्त मैदानाची तयारी राहिलेली आहे.
फाट्या कधी उजळून होतील?
फाट्या 2 दिवसात ट्रॅक्टर येणार आहे. 2 दिवसात फाट्या उजळून होते.
बरं, आता मैदानाच्या परवानगीची प्रोसेस?
100% परवानगीची प्रोसेस झालेली आहे.
बरं, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
मैदान हे नियमानुसार होय.
बरं, आता आपण वळूया दादा मैदानाकडं. या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेले आहेत दादा जवळपास?
आत्तापर्यंत 5-6 मैदान झालेली आहेत.
बरं, आणि मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदान हे काळा विटाचं मैदान आहे, टणकीचं मैदान आहे.
बरं, टळक आहे, टणक आहे. एकूण फाट्या किती आहेत मैदानामध्ये?
एकूण मैदानात 9 फाटे आहेत, पण आपण त्यातल्या 8 फाट्या चालू ठेवतो, एक राखीव ठेवतो.
बरं, एक राखीव ठेवणार आहे. आणि पल्ला किती असणार आहे? आदतचं मैदान आहे.
मैदानाचा पल्ला 700 फूट.
परफेक्ट तुम्ही मोजलाय पल्ला?
हो, मोजलाय, टेप घेऊन मोजलाय.
टेप घेऊन मोजलेला आहे पल्ला. खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट थांबू शकतात.
बरं, त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना पुढं थांबण्यासाठी किती जागा आहे?
500 फूट जागा आहे.
बरं, आणि त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
दोन्ही साईडने 400-400 फूट बॅरिकेड.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असा आहे का?
अजिबात नाही.
ज्याच पद्धतीने निकाल रेषेसमोर पोल आहे तिथं नेहमीप्रमाणे ट्रॉली लावण्यात येईल.
ट्रॉली लावणार आहे,
बरं, त्याचबरोबर काय तांत्रिक त्रुटी असतील मैदानामध्ये, काय दुरुस्ती असेल ती मैदान सुरू होण्याच्या अगोदर सगळी पूर्ण केली जाईल.
पूर्ण केले जाईल.
बरं, आता काय आव्हान करताल मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडा मालकांना एकच आवाहन करीन की हे मैदान भोर तालुक्यातील नामांकित मैदान आहे, तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवावी. मैदान हे 100% रीतसर आणि रास्तच होईल.
बरं, त्याचबरोबर आता दादा हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे आता बक्षिसाचं स्वरूप सांगा प्रथम ते शेवटपर्यंत.
आपल्या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ 21, पंचम 21, सहावा 15 आणि सातवा 11,000. आणि प्रत्येकी विजेती बैलगाडी मालकास एक ढाल देऊन दोन ढाली देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
बरं, आणि
तसेच क्वार्टर फायनलला राहणाऱ्या गाडी मालकास एक ढाल देऊन सन्मानित करण्यात
बरं, आणि प्रवेश फी किती आहे?
1000 रुपये.
आता कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतो बैलगाडी मालकांचा?
आत्ता जवळजवळ 50 गाडी नोंद झालेली आहे.
बरं, पण आता काय आव्हान करताल बाकीच्या बैलगाडी मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
बैलगाडी मालकांना आवाहन करेन की आपण लवकरात लवकर मैदानात नोंद करून घ्या.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्ते, मनीष दळवी.
आपलं नाव दादा? बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशी काय मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी झालेली आहे.
बरं
दोन दिवसाच्या आधी फाटी उजळून घेण्याचं फक्त काम चालू आहे.
बरं, बॅरिकेड वगैरे कधी लावण्यात येईल?
2 दिवस आधी पूर्ण सगळं तयारी पूर्ण होईल.
बरं, आता दादा हे मैदान गावापासून दूर आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
सोय केलेली आहे,
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
उपस्थित राहणार आहेत, केलेली आहे,
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात आली. बरं, त्याचबरोबर दादा आता खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
पट्टी आहे, कॅमेरे सोय केलेली आहे,
तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था त्याचबरोबर निकाल रेषेवरती समोर किती कॅमेरा असणार आहेत आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार?
2 कॅमेरे आहेत. STC लाईव्हमधून होणार आहे.
STC live. मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर, प्रवीण घाटे आणि पियुष सागळे,
बरं, झेंडापंच कोण काम पाहणार आहे?
सचिन नतारू.
बरं, काय तुम्ही आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंदणी 50 गाड्यांची नोंद झालेली आहे. जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी आम्हाला <clears throat> उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.
बरं, आता दादा हे तुमचं चौथं पर्व आहे, काय मागच्या 3 पर्वांचा काय अनुभव सांगाल? तर तुम्ही वर्षातनं एकदाच मैदान घेता, काय अनुभव आहेत तुमचे मागच्या 3 मैदानातले?
मागील तिन्ही पर्व उत्कृष्ट मैदान झालेलं आहे.
हां
कुणाला म्हणजे कसलीच अडचण झालेली नाही आहे, दुखापत नाही, अपघात नाही, काही नाही.
हां,
त्यामुळे हे मैदान ह्या 3 पर्वांसारखंच होईल,
बरं, आणि वेळेत संपन्न होईल का सगळं?
वेळेत संपन्न होणार.
बरं, रेषेच्या समोर पुढं बॅरिकेड आहेत, पण निकाल रेषेसमोर पब्लिक कशा पद्धतीने कंट्रोल करणार आहे आपण?
निकाल रेषेच्या पुढं भरपूर जागा गाड्या थांबायला आहे आणि पब्लिकलाही बघण्यासाठी भरपूर जागा म्हणजे उपलब्ध आहे इथे.
हां, बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.
काय आपलं नाव काय दादा?
ऋषिकेश पुरुषोत्तम तारू.
बरं बरं दादा, आता आपण वळूया त्या मैदानाकडं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
हो, 100%.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कोणताही पार्ट जो पहिला येईल, पुढे असेल त्यावर निकाल.
पुढे असेल. बरं, या त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
100%.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटात.
त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का, तिला बक्षीस मिळेल का?
नाही.
बरं, त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असेल?
गटाला जर समान गाड्या उतरल्या तर त्यांना चाल पुढं दिली जाईल.
बरं, त्याचबरोबर सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असेल?
संगनमत करून त्यांनी मग निर्णय घ्यावा. दोन्ही गाडा मालक मग चिठ्ठ्या टाकून त्यांनी.
संगनमत नाही झालं तर? बरं, आता हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे दादा?
लॉबी टचचा जो संघटनेने जो घालून दिलेला निर्णय आहे तो कायम ठेवण्यात.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जो लॉबी टचचा निर्णय दिलेला आहे त्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय किंवा गाडीचं एक चाक बाहेर गेलं तर ती गाडी बाद राहील, अशाच पद्धतीत असणार आहे दादा.
हो.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट थांबू
त्यांना खाली जाण्यासाठी किती मिनिटाचा टाईम असेल?
7 मिनटं.
7 मिनिटाचा टायमिंग असणार आहे. खाली झेंडा पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
आमचे सचिन नाना तारू, त्याच्यानंतर हेमंत कांबळे.
बरं, त्याचबरोबर खाली पट्टी आहे सुट्टीच्या ठिकाणी, तिथे कशी नियमावली असेल?
हो. पट्टी जे शासनानं ठरवून दिलं आहे, संघटनेनं ठरवून दिलं आहे, त्याप्रमाणे सगळं रितसर होईल.
बरं, त्याचबरोबर आदत बैलाचं जर कोणाला ऑब्जेक्शन असेल त्यांना नियमावली कशी असेल?
जे काही निर्णय संघटनेनं ठरवून दिले त्याप्रमाणे सगळं होईल.
त्या पद्धतीने ऑब्जेक्शन घ्यायचं असेल आदत बैलाचं किती गटाचा कालावधी असेल?
3.
दादा, डबल बैलाचं कशा पद्धतीनं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर कशी नियमावली?
जो गाडा मालक किंवा बैलगाडा मालक जो ऑब्जेक्शन घेईल त्यांनी सबळ पुराव्यानिशी आमच्याकडं यावं, आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
हां, तर जर ते ऑब्जेक्शन सक्सेस झालं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल.
बरं, तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे आपल्याकडं आणि सगळ्यांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हीच आमची अपेक्षा.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत भोर तालुक्यातील प्रसिद्ध झेंडा पंच सचिन नाना तारू. मित्रांनो, भोर तालुक्यातलं मैदान म्हटलं की सचिन नाना असतात झेंडा पंच म्हणून, अतिशय पारदर्शक पद्धतीने त्यांचं काम असतं. नाना नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून? आदतचं मैदान आहे 30 तारखेला.
गाड्या शिस्तीत उभ्या करा, नियमांचं पालन करा, पट्टीच्या मागं रितसर पाय हे राहू पाय.
बरं, चालतंय, धन्यवाद नाना. मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध समालोचक म्हणून महाराष्ट्रात ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग. मयूर शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान म्हणलं की गुढीपाडवा म्हणलं की या ठिकाणी डोळ्यासमोर येतं जी 4 वर्षे परंपरा या ठिकाणी भोईराज तरुण मंडळ यांनी जी जोपासली ती 4 वर्षाची परंपरा या चौथ्या वर्षात पदार्पण होणार आहे. 9 वर्षाच्या शुभमुहूर्तावर गुढीपाडव्याचं मैदान म्हणलं की या ठिकाणी या मंडळाचं नाव आवर्जून घेतलं जातं. भोर तालुक्यातील एक नामवंत मैदान येत्या 30 तारखेला 30/3/2025ला मैदान संपन्न होणार आहे. मैदानाच्या या ठिकाणी आपण मैदानावरती या ठिकाणी आयोजकांची मुलाखत घेत आहोत की हा मैदान कशा पद्धतीने होणार आहे, नियम कसे आहेत, बक्षिसं कशी आहेत, मैदानात असणाऱ्या त्रुटी असतील त्या आपण या ठिकाणी जाणून घेऊन त्यांना सुधारण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मैदानाच्या संदर्भात सांगायचं झालं तर भोर तालुक्यात अनेक मैदान आहेत. कुठल्याही मैदानाचा इतिहास बघा, मैदान ही पारदर्शकच झालेली आहेत. हे सुद्धा मैदान पारदर्शकच होतं. तिसऱ्या पर्वात मला वाटतं 4:30 ते 5 वाजता फायनल झाला होता. ह्या पर्वातसुद्धा अशी अपेक्षा करतो की 4 ते 4:30चंच टायमिंग ठेवून आपण मैदानाचा फायनल घेऊ. मैदानाची नियमाटी सांगायचे जर झाल्या तर जे आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका ज्या पद्धतीने नियमावली आहे त्या पद्धतीनंच नियमावली या ठिकाणी असणार आहे. खाली पट्टीचा वापर बैलगाडी मालकांनी झेंडापंच सचिनांना असतील त्यांना सहकार्य करायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण रोज सांगतोय की बैलगाडी मालकांनी गाड्या या वेळेस झुपून खाली नेल्या पाहिजेत, वरती झुपूनच बैल खाली न्यावीत, खाली गेल्यानंतर वेळ करू नये. त्या पद्धतीनं खाली पट्टीचा नियम, गाड्या सुटताना बैलाचा पाय किंवा सुट्टीमेकरचा पाय पुढं आला तर गाडी बाद दिली जाणार आहे. गाड्या सुटल्यानंतरनं लॉबीला निकाल असणार आहे, परंतु बैलाचा एक पाय किंवा छकडीचं एक चाक पलीकडे गेलं तर ती गाडी बाद असणार आहे. निकाला बैलाचा कोणताही अवयव आणि कोणताही पार्ट याच्यावरती निकाल दिला जाणार आहे. शेपटीचा चावा घेतला, ड्रायव्हरनं फोक किंवा लाठी काठीचा टोच्याचा वापर केला, ती गाडी बाद दिली जाणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा नियम सांगायचं झालं की या मागच्या 2 मैदानामध्ये एक अनुभवायला मिळालं की काही वासरांचा दात मैदानात आल्यानंतर पडतोय, परंतु ते आयोजकांना दाखवत नाहीत. तर माझं असं म्हणणं आहे की 30 तारखेला जर समजा एखाद्या वासराचा दात हलत असेल तर त्यांनी त्या ठिकाणी पंचांना येऊन दाखवायचं आहे, जेणेकरून तो पंचांना दाखवून जर दिवसभरात कधीही पडला तरी त्याला दिवसभर पळता येऊ शकते. फक्त ते पंचांना आधी सांगायचं आहे, अन्यथा तुमचा दात 2 दिवस पडेल आणि तुम्ही इथून म्हणताल की मैदानात पडलाय. तो प्रूफ आपल्याला या ठिकाणी पाहिजे, दातातलं रक्त आलेलं पाहिजे, तो दात इथं पाहिजे दाखवायला. अशा पद्धतीनं बैलगाडी मालकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं या मैदानाची नोंद चालू आहे, नोंद करून सहकार्य करायचं आहे आणि लवकरात लवकर सकाळी मैदान चालू होणार आहे. जास्त गाड्यांची नोंद झाली तर आदल्या दिवशी गट केले जातील, अन्यथा तशा पद्धतीचा मेसेज आपल्याला व्हॉट्सअपद्वारे कळवला जाईल आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
ओके.